लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रत्येक पक्षांनी जो आहे तो प्रचार सुरू केलेला आहे. सभा पार पडत आहे. आपल्यासोबत अधिक बोलण्यासाठी आमदार bacchukadu आहेत. भाऊ, काय सांगणार, निवडणुकाची रणधुमाळी सुरू झाली आहे, प्रहारची काय भूमिका राहणार आहे या लोकसभा निवडणूक?
आमची भूमिका शेतकरी शेतमजुराच्या प्रती अतिशय प्रामाणिक राहील. आमची बांधिलकी नेत्यासोबत नाही, पक्षासोबत नाही, आमची बांधिलकी शेतकरी शेतमजुरासोबत आहे. आणि आम्ही जे काही सभागृहात बोलतो आहे, उत्तर मागतो आहे, त्याचं उत्तर येत नाही का? अजूनही पाहतोय मजुराची मजुरी 2 महिन्यापासून भेटत नाही आहे. शहराला 2.5 लाखाचं घर आणि गाववाल्याला 1.25 लाखाचं घर, याचं उत्तर अजून भेटत नाही. फिनले मिल बंद आहे, तुमचं शकुंतलाचं काम झालेलं नाही, कापसाचे भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले, पाडल्या गेले, एकही खासदार बोलला नाही. निर्यात बंदीच्या विरोधात आणि आयातीच्या या सगळ्या धोरणाच्या विरोधात कांदा शेतकरी देशधडीला लागला आणि कांदा आम्ही बांगलाला पाठवला नाही म्हणून बांगलावाल्यानं इथले संत्र घेतले नाही, इथल्या संत्र्याचे भाव पडले. तिकडे गडचिरोली आणि त्या भागात वाघाच्या शिकारामध्ये किमान 18 शेतकरी बळी पडलेले आहे. म्हणजे पेरलं तर जनावरं खातं, उरलेल्याला भाव भेटत नाही. या अवस्थेमध्ये आमचा खासदार काय बोलला हे सगळं पाहू ना आणि मग आम्ही भूमिका घेऊ.
खासदार नवनीत राणांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहेत. 2 दिवसांपूर्वी आमदार रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाचा मेळावा झाला आणि या मेळाव्यात ठराव झाला की खासदार नवनीत राणा जिथे जातील तिथे युवा स्वाभिमान त्यांना पाठिंबा देतील. काही दिवसांपूर्वी तुम्ही असं म्हटलं होतं की युवा स्वाभिमान पक्ष भाजपमध्ये विलीन होईल, स्वाभिमान जपला पाहिजे, परंतु रवी राणांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की युवा स्वाभिमान पक्ष कायम राहील, रवी राणा युवा स्वाभिमानवरच निवडणूक लढेल, परंतु खासदार नवनीत राणांना पाठिंबा देईल. कसं पाहता या भूमिका?
आता एका घरात 2 पक्ष राहणार आहे आणि दोनही पक्ष ते एकाच घरातून चालवणार आहे, ही मोठी किमया आहे. भारतात असं फार कमी घडतं, एका घरातून 2 पक्ष. म्हणजे हे तर खरं तर याला म्हणते ताकद का, भाजप पण चालवणार आणि स्वाभिमान पक्ष पण चालवणार, म्हणजे कमालच, याला मानावं लागेल.
महायुतीचे तुम्ही घटक आहेत. रवी राणांनी वक्तव्य केलं की खासदार नवनीत राणांना जे काही NDAमधले लोक विरोध करतायत, मलाही रवी राणा म्हणतात सर्वांना एकत्र बोलवून खासदार नवनीत राणांचा प्रचार करायला लावू. तुम्ही देखील उमेदवार उभे करणार होते, अडसूळ देखील विरोध करतायत.
नाही, खरं तर देवेंद्रजी शिंदे साहेबाच्या नंतर आम्ही म्हणजे त्यांनी असं सांगितलं का यावंच लागेल, धमकीच आहे ती, त्यांना त्यांच्या धमकीला आम्ही खूप घाबरलो आहे. आता काय करावं, कसं करावं लागेल, मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे आमच्यामध्ये. कारण देवेंद्रजींना भेटून आल्याबरोबर ते काही ना काही वक्तव्य असे करत राहतात, तर त्यांच्यामुळं मोठं पाठबळ आहे. एखादी चौकशी लावायची शक्यता आहे किंवा एखादा अंगावर येऊन घरात घुसून मारण्याचा पण प्रयत्न होऊ शकतं. त्यांना आम्ही खूप घबरावलं आहे. तर तेच आम्ही कार्यकर्त्याला विचारून हे त्यांच्या सभेवर जावं लागेल. म्हणजे आमची विचार नव्हता, पण त्यांनी दिलेल्या धमकीमुळं आम्हाला आता निर्णय घ्यावा लागेल.
राणांचं वक्तव्य बच्चू कडूंना बरंच रुतलेलं दिसतंय.
खूप घबरावलं आहे आम्ही. आता काहीच बोलू शकत नाही आम्ही. उलटं त्याच्या विरोधात बोलणं म्हणजे कठीण आहे, चालणं मुश्किल होईल आम्हाला.
मंचावर दिसतील bacchukadu.
हो कर, आता जाच लागते. त्यांनी म्हटलं आहे का हे सगळे याच लागन तुम्हाला, मग जाणी लागन.
मग तुम्ही बोलले होते की अमरावती लोकसभा मतदारसंघात तुम्ही दावा केलेला आहे, परंतु महायुतीमधनं नवनीत राणांना उमेदवारी या ठिकाणची जाऊ शकते. मग अशा वेळेस प्रहारची का भूमिका, कारण पाठिंबा की प्रहार उमेदवार उभा करावा?
आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने राहू, वेळ आली तर उमेदवारही उभा करू.
एक माहिती अशी मिळते की ठाकरे गटाचे दिनेश बूब आहेत आणि बाकी नवनीत राणांना विरोध करणारे काही लोक, काही राजकीय नेते तुम्ही आहेत. एक वेगळी तिसरी आघाडी अमरावती जिल्ह्यामध्ये उभी करून एक उमेदवार देण्याची तयारी असते.
आम्हाला कोणाचं बंधन नाही आणि कोणी आम्हाला उठबस म्हणू शकत नाही. हां, प्रेमानं ठीक आहे, रंगबाजी से तो हम किसी से डरते नहीं है. त्याच्यानं मला असं वाटतं का आम्ही ठरवू ना ते. आम्हाला असं वाटलं का एखादा उमेदवार हा शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, वंचित, दलित, पिछड्या लोकांसाठी कामी येऊ शकते, तर तसा विचार करू.
तसा उमेदवार तयार आहे?
वा, तयार उमेदवार तयार व्हायला काय वेळ लागतो?
नक्कीच. तर हे होते आमदार bacchukadu. आम्हाला कोणी उठू शकत नाही आणि बसू शकत नाही असं देखील आमदार बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे. वेळ पडल्यास अमरावती लोकसभा मतदारसंघामधून उमेदवार देण्याची देखील तयारी बच्चू कडूंनी दर्शवली आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडे सह मी स्वप्नील उमाप, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.